रामटेक तालुक्यातील नगरधन येथील आठवडी बाजारातून एक अत्यंत दुर्दैवी घटना समोर येत आहे. एका नाश्त्याच्या दुकानातील उकडत्या तेलाच्या कढईत पडून एका पंचवीस वर्षीय तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. ही घटना शनिवारी सायंकाळी घडली, ज्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पाहूया या घटनेचा सविस्तर रिपोर्ट.
ही घटना रामटेक तालुक्यातील नगरधन येथील आठवडी बाजारात शनिवारी सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीसच्या सुमारास घडली आहे. मद्यधुंद अवस्थेत असलेला पंचवीस वर्षीय प्रशांत कुवरलाल मसुरके या तरुणाचा तोल जाऊन तो नाश्त्याच्या दुकानातील गरम तेलाच्या कढईत पडला. प्रशांत अविवाहित असून त्याची कौटुंबिक परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. तो शेतमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होता, परंतु त्याला दारूचे व्यसन असल्याचेही सांगितले जात आहे. ज्या दुकानात ही घटना घडली तो विक्की विजय जनबंधू यांच्या मालकीचा होता. नेहमीप्रमाणे तो आपल्या भावासह बाजारात दुकान लावून होता. प्रशांत अचानक त्याच्या दुकानात आला आणि गरम भजी घेण्यासाठी आत येण्याचा प्रयत्न करत असताना त्याचा तोल गेला. तो कढईत पडल्याचे लक्षात येताच आजूबाजूच्या दुकानदारांनी धाव घेत त्याला बाहेर काढले. त्यांनी तात्काळ पोलीस पाटील नितेश सावरकर यांना माहिती दिली आणि प्रशांतला उपविभागीय दवाखाना रामटेक येथे दाखल केले. त्याची प्रकृती गंभीर असल्यामुळे त्याला पुढील उपचारासाठी नागपूर येथील मेडिकल हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आले. मात्र रविवारी पहाटे पाच वाजताच्या उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी अद्याप कोणतीही तक्रार दाखल करण्यात आलेली नसल्याचे रामटेक पोलिसांनी सांगितले आहे.
दारूच्या व्यसनामुळे एका तरुणाने आपला जीव गमावला. या घटनेमुळे संपूर्ण रामटेक तालुक्यात शोककळा पसरली आहे. पोलिसांनी या घटनेची नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे.